चुये गावातुन अवनि संस्थेच्या बालविवाह रोखण्यासाठी जागर प्रकल्पाच्या माध्यमातून ग्राम बाल संरक्षण समिती सक्षमीकरणाची सुरुवात. बालकांच्या अधिकार आणि हक्कासाठी अवनि संस्था सत्तावीस वर्ष काम करते. मुलांच्या हक्काचे संरक्षण व्हावे यासाठी अवनि संस्थेकडून बालविवाह रोखण्यासाठी जागर हा प्रकल्प महानायक अमिताभ बच्चन यांच्या सहकार्याने सुरू आहे. करवीर तालुक्यातील चुये ग्रामपंचायत व बालविवाह रोखण्यासाठी जागर प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने मुलं, मुलांचे अधिकार व मुलांच्या समस्या याविषयी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमातून मुलांच्या समस्याविषयी अधिक माहिती मिळाली. ग्राम बाल संरक्षण समिती घेतल्याबद्दल अवनि संस्थेचे खूप आभारी आहे. मुलांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी संस्था चांगले काम करते. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये बाल ग्राम संरक्षण समिती स्थापना व सक्षम करण्याची गरज असल्याचे मत सभापती माननीय मंगलताई पाटील यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून करवीर पंचायत समिती सभापती माननीय मंगलताई पाटील, अध्यक्ष कविता साहेकर, प्रमुख उपस्थिती अवनि संस्थेच्या अध्यक्ष अनुराधा भोसले, जागर प्रकल्प समन्वयक प्रमोद पाटील व बालग्राम संरक्षण समिती चुये शाळेतील विद्यार्थिनी व गावातील महिला उपस्थित होते. अवनि संस्थेच्या अध्यक्ष अनुराधा भोसले यांनी मुलं, मुलांच्या समस्या याविषयी मार्गदर्शन केले. वयात येणाऱ्या मुलींचे समुपदेशन करणे काळाची गरज आहे. मुलं मुली एक समान वागणूक दिली पाहिजे असे सांगण्यात आले. मुलींसोबत त्यांची आई, मुलगी, मैत्रिणीसारखे नाते असावे व मुलांचे अधिकार याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. प्रमोद पाटील यांनी बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा, मुलांच्या संबंधित यंत्रणा, कार्य व जबाबदारी याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रम प्रास्ताविक अभिजित जाधव तर सूत्रसंचालन वैशाली चौगुले यांनी केले. ग्रामविकास अधिकारी गीतांजली वाईडंगे यांनी आभार व्यक्त केले. यामध्ये ग्रामस्थ, महिला, विद्यार्थिनी उपस्थित होते.